नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर पटापट लाईव्ह व्हिडिओ जॉईन करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. कसे आहात सगळे, बरे आहेत का? जेवण वगैरे झालं का तुमचं सगळ्यांचं? तर काय गणपतीचे दिवस होते तोपर्यंत छान वाटायचं, जिकडे तिकडे मस्त वाजायचं, आरती म्हणायची छानपैकी. तर आता पाच दिवस, सात काय सात दिवस झालेले आहेत गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर गणपती बाप्पा गेले तर जरासा नाराज नाराज झालेला आहोत. तर आज मी छानपैकी रे आज मी एक छानपैकी रेसिपी बनवते, तुम्हाला दाखवते काय बनवते ते. पुढचा कॅमेरा चालू केलेला आहे बघा. मसूर आहे छानपैकी मोड आलेले आहेत आणि भात आहे. आज छानपैकी मसूरची खिचडी बनवणार आहे. आपण डाळ वगैरे टाकून खिचडी बनवतो तशी सुद्धा खूप छान लागते, पण आज मी मसूर घालून खिचडी बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता कांदे कापायला घेतलेले आहेत. लसूण सुद्धा सोलून घेतलेला आहे. कांदा कापून झालेला आहे. आता लसूण थोडासा ठेचून घेते.
लसूण सुद्धा ठेचून घेतलेला आहे. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा माझा आवाज येतो का? छानपैकी मसूरची खिचडी बनवणार आहे मी. छानपैकी मोड आलेले आहेत मसूरच्या खिचडीला. हे बघा, मसूरला मस्त मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कमेंट करून सांगा मला कोण कोण लाईव्ह व्हिडिओमध्ये बघतोय असं. आपल्या सगळ्यांचं लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी मसूरची खिचडी बनवणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांनाच खिचडी खायला खूप आवडते. आपण डाळ टाकून खिचडी बनवतो किंवा बटाटे काही भाज्या टाकून खिचडी बनवतो. तर आज मी मसूर टाकून खिचडी बनवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन जर असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कमेंट करा मला. तर आज सगळ्यांचं जेवण झालेलं आहे का? तुमच्याकडे पाऊस पडतो काय? आमच्याकडे तर आज खूप ऊन पडलेलं आहे, पाऊस तर काय गेलेलाच आहे. कमेंटमध्ये सांगा मला. नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या चॅनलवरती आत्ताच एक व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. खूप चांगला माहितीपर व्हिडिओ आहे तो, सगळ्यांनाच आवडेल. तर आजचा आता मी खिचडी बनवते ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी तांदूळ धुवून घेते मी. तांदूळ साफ करून व्यवस्थित खडे वगैरे असतात ते साफ केलेले आहेत आणि आता पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तांदूळला आम्ही पावडर लावून ठेवली होती म्हणून सफेद सफेद दिसत असणार. हे बघा, दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते तांदूळ मी.
तुम्ही बाहेर बघू शकता, कड कडकडीत असं ऊन पडलेलं आहे. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कमेंटसुद्धा करा. तांदूळ आता छानपैकी दोन ते तीन पाण्यात धुवून घेते, कारण पावडर लावलेली होती, किडे पडू नये म्हणून पावडर लावलेली होती तांदळामध्ये. तर आता धुवून घेते. कोण कोण लाईक ते मला कमेंट करून सांगा, तेव्हा मला कळेल की बघताय असं. कमेंटमध्ये सांगा मला. जेवण झालं का तुमचं? चला, तांदूळ सुद्धा धुवून झालेले आहेत. आता मी खिचडी टाकणार आहे. छानपैकी फोडणी देते. कमेंट करा मला, कमेंट. कांदे सुद्धा कापून झालेले आहे, लसूण पण सोलून झालेले आहे, छानपैकी ठेचलेला आहे आणि तांदूळ सुद्धा धुवून ठेवलेले आहेत. मला कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतोय माझा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता खिचडी बनवते, तुम्हाला मी दाखवते. गॅस पेटवते, गॅस पेटवते मी. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. पातेलं गरम झाल्यानंतर आता तेल ओतणार आहे.
अडीच पळी तेल ओतलेलं आहे. तेल छानपैकी कडकडीत गरम होऊ देते, त्यानंतर फोडणी देणार आहे मी. तुम्हाला मसूरची खिचडी आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा की मसूरची खिचडी आवडते असं. लसूण जो ठेचून घेतला होता तो फोडणीसाठी टाकते. अर्धा चमचा जिरे टाकते, छान तडतडू देते असे जिरे. त्यानंतर मोहरी टाकते. जो कांदा कापला होता बारीक तो सुद्धा टाकून घेते. चमच्याने असं परतून घेते. कांदा लालसर होईपर्यंत मी परतून घेणार आहे.